बसा.
Thank you sir.
नाव न सांगता तुमची ओळख करून द्या.
सर, मी मूळचा पंढरपूरचा आहे. माझं माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मी पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज इथून पूर्ण केलं. त्यानंतर मी BA geography Shri Shahu Mandir महाविद्यालय इथून 2020 साली पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर मी सर लहानपणापासून श्री विठ्ठल आखाडा येथे कुस्तीमध्ये सर मी सहभागी होतो. त्याच्यामधून माझं सर राज्यस्तरावर मल्टिपल मेडल आहे, त्याबरोबर नॅशनललाही सहभाग आहे.
मला कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षणासाठीचे योगदान सांगा.
सर, कर्मवीर भाऊराव पाटलांनी 1919 साली श्री रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्याच्याद्वारे सर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाच्या प्रचाराप्रसारासाठी त्यांनी मोठे योगदान दिले. त्याबरोबर सर त्यांनी विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहांची स्थापना करून त्यांच्या निवासस्थानाचा शिक्षणासाठी ॲक्सेसिबिलिटी मिळवण्यामध्ये मोठं काम केलं आहे.
ह्या वर्षीचे महाराष्ट्र केसरी कोण?
यावर्षी सर ॲक्च्युली दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्या. त्याच्यामध्ये एका गटाने आयोजित केलेल्या महाराष्ट्र केसरीमध्ये सिकंदर शेख यांनी विजेतेपद मिळवलं. तर त्याच्यामध्ये सर दुसरी महाराष्ट्र केसरी जी धाराशिव येथे पार पडली तिथं शिवराज राक्षे यांनी विजेतेपद मिळवले.
ओके. कितवी होती ती?
सर, एक महाराष्ट्र केसरी जी पुणे येथे पार पडली ती 66वी मानली जाते आणि जी धाराशिव येथे झाली ती 65वी मानली जाते.
नॅशनल लेवलला कुस्तींच्या संदर्भात काहीतरी कॉन्ट्रोवर्सी सुरू होती, काय होती ती?
सर, फिमेल रेसलर्सची सर कॉन्ट्रोवर्सी होती की त्याच्यामध्ये काय फिमेल रेसलर्सनी जे माजी रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष आहेत त्यांच्या विरोधात सेक्शुअल हॅरासमेंटचे ॲलिगेशन्स केले होते.
काय नाव त्यांचं?
श्री ब्रिजभूषण शरण.
ओके. काय वाटतं तुम्हाला, तथ्य होतं त्यात?
सर, त्याच्यामध्ये दिल्ली पोलिसांनी जे इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि जे चार्जशीट फाईल केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी काही प्रमाणात तथ्य आढळलं आहे. त्याच्यानुसार सर मला वाटतं की त्याच्यामध्ये ॲक्च्युअल फॅक्च्युअल अलिगेशन्सवरती सर आदरणीय न्यायव्यवस्था सर त्याच्यावरती काय.
तुमचा preference?
सर, प्रथम प्रेफरन्स माझा Dysp आहे सर.
ओके. Dysp म्हणून तुम्ही एखाद्या कार्यक्षेत्र असं आपण गडचिरोली घेतलं तर काय प्राधान्यक्रमाने काय गोष्टी कराल तिथे?
सर, गडचिरोलीसारख्या दुर्गम भागामध्ये प्राधान्याने सर तिथे दादलोरा खिडकीचे जे बेनिफिट्स आहेत ते जास्तीत जास्त बेनिफिशरीजला देण्यासाठी माझा सर्वोत्तम प्रयत्न असेल. त्याबरोबर सर तिथे उपस्थित असणारे माझ्या अंडर मॅन इन कमांड असतील सर, त्यांच्या वेलफेअरसाठी सर मी प्रयत्न करेन. त्यांचं मेंटल काउन्सिलिंग जे लांब सर्व्हिसमध्ये असल्यामुळे एक तो दुरावा असू शकतो कदाचित त्यांच्या ह्याच्यामध्ये, त्याच्यासाठी सर माझे प्रयत्न असतील. येस.
नद्याविषयक एक अहवाल आला होता अशात, माहिती आहे तुम्हाला?
प्रदूषणासंदर्भात सर?
प्रदूषणासंदर्भात काय त्यात महाराष्ट्राचं काय स्टँडिंग आहे?
येस सर, त्याच्यामध्ये टॉप ज्या 5 नद्या होत्या पैकी 4 नद्या सर सर्वाधिक प्रदूषित त्या महाराष्ट्रातील आढळल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक मिठी नदीचा होता मुंबईतील, दुसरा क्रमांक सर सावित्री नदीचा होता रायगड जिल्ह्यातील, आणि सर मला एक्झॅक्टली आठवत नाही पण सर भीमा नदीचाही त्याच्यामध्ये चौथ्या क्रमांकाला किंवा 5व्या क्रमांकाला सर नंबर.
हं. त्याला हे पंढरपूरचं धार्मिक क्षेत्र असणं हे कारणीभूत आहे का?
सर काही अंशी होय सर, त्याच्यामध्ये फ्लोटिंग पॉप्युलेशन जे पंढरपूरला येते त्याच्यातूनही सर प्रदूषण होतं, पण ते नदीमध्ये सर मिसळतं पर्यायाने सर त्याच्यामध्ये.
हं.
आणि त्याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात सर पुणे पिंपरी चिंचवड हा औद्योगिक पट्ट्यामध्ये जे प्रदूषण होतं जे भीमेच्या उपनद्यांमध्ये मिसळतं सर, जसं की इंद्रायणी, त्यानंतर मुळा मोठा असेल सर, यांचं मुख्यत्वे सर याच्यामध्ये हे आहे.
वारीचा रिलेव्हन्स आहे का आता?
येस सर आहे सर.
काय आहे?
प्रदूषणासंदर्भात इन जनरल
नाही नाही, जनरल वारी या गोष्टीचा आता काय रिलेव्हन्स आहे?
सर वारीमधून काही तत्व मूल्य आणखीनही तेवत ठेवण्याचं काम केलं जातं, ते मला वाटतं सर सदैव एक कोणत्याही समाजासाठी आदर्शवत असतील असे.
कोणती मूल्य आहेत ते अशी? कोणती मूल्य आहेत?
सर समानतेचं तत्व आहे सर, त्याच्यामध्ये सर्व सर्व धर्माचे, सर्व जातीचे, सर्व स्तरातील भाविक एकत्रितपणे चालत सर वारीमध्ये येतात, त्यातून समानतेचं तत्व. त्यानंतर सर दुसरी गोष्ट जी असते की त्याच्यामध्ये सर वारीमध्ये 5 गोष्टी ज्या केल्या जातात त्याच्यामध्ये एकमेका वैष्णवजनाच्या पाया पडायची पद्धत असते सर, ती मला वाटतं सर समानतेचं तत्व असेल. त्याबरोबर सर भक्तीचं एक
ओके. महाराष्ट्राला राज्य खेळ आहे का? राज्याचा पर्टिक्युलर खेळ?
सर मला या बाबतीत स्पष्ट आयडिया नाही आहे, बट सर मी जर गेस करायचं तर नाही आहे सर असं मला.
अच्छा. कुस्ती असला पाहिजे का मग?
सर मला या वाटतीत वाटतं की कुस्ती असल्यानं सर खूप चांगला संदेश निश्चित जाईल, त्यामुळे सर मला वाटतं की कुस्ती हा राज्यखेळ करण्यास काही हरकत नसेल.
हं. एका लोकप्रिय कुस्तीपटूवर चित्रपट येतो, माहिती आहे तुम्हाला?
येस सर.
कोणावर येतो?
सर भारताचे पहिले इंडिव्हिज्युअल मेडलिस्ट खाशाबा जाधवांवरती पिक्चर श्री नागराज मंजुळे सर करतात.
कोण करतंय? अच्छा. अच्छा.
मॅटवरची कुस्ती चांगली की नेहमीची आपली वाळूत खेळली जाणारी?
सर दोन्ही कुस्तींचं आपापलं स्थान आहे सर. पारंपरिकरित्या जर साधारणपणे कुस्ती जिवंत ठेवण्याचं काम केलं सर, आर्थिकदृष्ट्या पैलवानांना पाठबळ देण्याचं काम हे सर ग्रामीण भागातल्या मातीतल्या कुस्तीने केलेलं आहे सर. त्याचबरोबर सर आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती जेव्हा UWWचे जे नियम आहेत त्याच्यानुसार मॅटवरती कुस्ती सर अंगीकारणे हे भागच आहे सर. त्याच्यामुळे दोन्ही गोष्टींचं आपापलं स्थान वाटतं सर.
पण मग मॅटमुळेच महाराष्ट्रातली कुस्ती मागे पडली असा आरोप केला जातो, तर तुमचं काय म्हणणं आहे?
सर काही अंशी तथ्य आहे सर याच्यामध्ये. आपल्यामध्ये सर ज्या प्रमाणात हरियाणामध्ये, पंजाबमध्ये मॅटच्या कुस्तीचा अंगीकार जो झाला, मॅटचा प्रचार प्रसार जो झाला, त्याच्यामध्ये त्या प्रमाणात सर आपल्या इथं तेवढ्या ताकदीनं मॅट सर ग्रामीण भागामध्ये मिळाले नाहीत. या बाबतीत आमचा वैयक्तिक अनुभवही आहे सर. आमच्या रेसलिंग सेंटरला सर मॅटसाठी आम्ही फार जास्त शासन स्तरावरती प्रयत्न करत होतो. तर मॅट हे सर शैक्षणिक संस्थांनाच देण्याबाबत सर मर्यादा होती शासनाच्या धोरणामध्ये. सर साधारण 2002 पासून साधारण 2014च्या आसपास यापर्यंत सर आम्ही कंटिन्युअसली प्रॅक्टिस करत होतो, पण याच्यामध्ये मॅटची उपलब्धता नव्हती सर. मग याच्यामध्ये जे नारळाचे केसर असतात त्याचे घालून मॅट केले जायचे आणि त्याच्यावरती सर सराव केल्याची मर्यादा होती. मग फक्त सर साई जे असतील त्याचे जे सेंटर्स असतील आणि काही थोड्याशा रिसोर्स वाईज चांगल्या संस्था असतील, शैक्षणिक संस्था, त्यांनीच मॅट सर त्यावेळेस मिळवलं.
नुरा कुस्ती काय असेल? नुरा कुस्ती, नुरा कुस्ती ऐकले का तुम्ही?
कोणती सर? Yes sir, yes सर.
काय असते ती?
नुरा कुस्तीमध्ये कुस्तीच्या म्हणजे कुठल्याही खेळाच्या मूळ भावनेच्या विरोधात जाऊन खेळण्याचा एक प्रकार मानला जातो की ज्याच्यामध्ये साधारणपणे दोन्ही पैलवान पूर्णपणे आक्रमकपणे जिंकण्याच्या ईर्ष्येने कुस्ती न खेळता केवळ त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटीज चालू आहेत असं दाखवलं जातं, पण प्रत्यक्षामध्ये दोघंही एकमेकाला काही चितपट करायचा उद्देश नसतो त्याच्यामध्ये.
ओके. शिवछत्रपती पुरस्कारामध्ये काय वाद आहेत का?
येस सर, काही वाद आहे सर.
काय वाद आहे मेन?
सर त्याचे तो अवॉर्ड देण्या घेण्याचे जसे क्रायटेरियाज आहेत ते क्रायटेरिया सर त्याच्या बाबतीत सर वाद आहे की काही स्पर्धा ज्यांचं महत्व राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती असून सुद्धा त्यांना त्यांच्यातल्या अनेक जणांना त्यांच्या पॉईंट्सची गणती जी केली जाते त्या क्रायटेरियाच्या आधारे ती योग्य नाही प्रकारे केली जात असं मानलं जातं व त्याच्या बाबतीत सर काही प्रमाणात काही फेवरेटिझम वगैरे होतं असाही सर आरोप केला जातो.
स्मार्ट पोलिसिंग काय असं म्हणजे तुम्हाला? स्मार्ट पोलिसिंग
सर स्मार्ट पोलिसिंग बाबतीत आदरणीय पंतप्रधानांनी 2014 साली ही टर्म दिली
ते काय, त्याचं फुल फॉर्म काय किंवा ती काय कल्पना आहे तुम्हाला माहिती आहे?
सर. येस सर, स्मार्ट पोलिसिंगमध्ये सर आधुनिक काळामध्ये गरजेच्या अनपेक्षित असणारी, अनुरूप असणारी पोलिसिंग सर अपेक्षित आहे की जी सर स्मार्ट असेल. स्मार्ट याचा अर्थ की सर त्याच्यामध्ये टेक्नोसेवी असेल सर ती, त्याबरोबर अकाउंटेबल असेल, अडॅप्टेबल असेल व अनेकही सर अनेक त्याच्यामध्ये घटक मूलभूत अंतर्भूत होते सर.
ओके. आयुक्तालय काय असतात मध्ये? Commissionerate system काय असतं ते?
Yes sir. सर काही अर्बन सेंटर्समध्ये पोलिसिंगच्या सोयीसाठी सर त्याच्यामध्ये मॅजिस्ट्रियल पॉवर सर पोलिसांकडे असल्यामुळे डिसिजन मेकिंगमध्ये सर
त्याचा काय फायदा होतो आणि हे सगळीकडेच करायला पाहिजे का असं?
सर मला वाटतं सगळीकडे न करता आत्ताची जी सिस्टीम आहे सर की काही ठराविक अर्बन सेंटर्समध्येच ती अप्लिकेबल आहे, ती सर योग्य आहे असं वाटतं.
ठीक.
जे ग्रोईंग अर्बन सेंटर्स आहेत तिथे सर आणखी नवीन काढण्याविषयी याच्यामध्ये प्रयत्न केले जातात.
तुमचं आयुष्याचं ध्येय काय?
सर, मला एक सजग, सुजान, बरोबर सर, समाज उपयोगी काहीतरी करत राहण्यासाठी मला सर एक जीवन अशा पद्धतीने जगण्याची इच्छा आहे.
ओके.
Zero FIR काय?
सर, एखाद्या क्राईम एखाद्या ठिकाणी जर घडला नसेल, त्याच्या वगळता दुसऱ्या ज्युरिडिक्शनमध्ये जे FIR दर्ज करून घेतली जाते ती सर झिरो FIR मानली जाते, की जी नंतर मूळ जिथं गुन्हा घडला आहे तिथं सर, या बाबतीत आयडिया नाही sir.
कधीपासून आली ही कन्सेप्ट? Uniform civil code लागू करावा का?
सर, युनिफॉर्म सिव्हिल कोड जो घटनेच्या सर 45 कलमामध्ये दिलेला आहे, त्याच्यामध्ये सर सर्व 45 त्याच्यामध्ये सर पर्सनल लॉच्या बाबतीत सर इक्वेलिटी आणायचा प्रयत्न केला जातो.
कितव्या कलमात आहे?
त्याच्या बाबतीत सर मला असं वाटतं की अजून जे आदिवासी घटक आहेत सर, त्यांचे काही असे प्रथा परंपरा आहेत की त्याच्यामध्ये सर आणखीन समिती स्थापन करून सर अभ्यास होऊन त्यांच्यामध्ये आउटरीच वाढवण्याचा प्रकार केला जाऊ शकतो व परिणामी सर ग्रॅज्युअल वेने सर ते इम्प्लिमेंट करण्याची गरज वाटते.
ठीक आहे.
Thank you sir.
Bus.